थांब थांब गवळ्याच्या नारी, आलो मी ग कृष्ण मुरारी. थांब थांब गवळ्याच्या नारी, आलो मी ग कृष्ण मुरारी. शिंगागरी घेऊन नारी जाता बाजाराला, सोडणार नाही ग राधे मी ग तुला, समजू नको साधा तुम्हाला, सोडणार नाही ग राधे मी ग तुला, समजू नको साधा तुम्हाला. कापल्या ग माना गाई, मुकल्या ग प्राणा, का तुम्ही गोरस नेता अशा हैवाना, का तुम्ही गोरस नेता अशा हैवाना, का तुम्ही गोरस नेता अशा हैवाना. केले त्यान वार वाहिले रक्ताचे पूर, सतवले गोकुळी माझ्या गोर गरिबांना, सतवले गोकुळी माझ्या गोर गरिबांना, सतवले गोकुळी माझ्या गोर गरिबांना. दुष्ट तो वैरी मातला भारी, जाऊ नका मथुरेला, सोडणार नाही ग राधे मी ग तुला, समजू नको साधा तुम्हाला, सोडणार नाही ग राधे मी ग तुला, समजू नको साधा तुम्हाला. थांब थांब गवळ्याच्या नारी, आलो मी ग कृष्ण मुरारी. थांब थांब गवळ्याच्या नारी, आलो मी ग कृष्ण मुरारी. शिंगी घागरी घेऊन नारी जाता बाजाराला.
आज मला आठवा अवतार घ्यावा लागला, स्वतःच्या हितासाठी नव्हे तर या गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी. त्या कंसाने या गोरगरीब जनतेचा छळ केला, म्हणून आज मला आठवा अवतार घ्यावा लागला. बोला पुंडलिक वरदे. अरे हो, 360 गोपिका थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालल्या आहे. त्यांचा रस्ता बंद करण्याची कामगिरी आपण केलीच पाहिजे. ती कामगिरी आपण न करता आपल्या साथीचे सवंगडी पेंद्या सुदामा यांना सांगितली पाहिजे. प्रथम त्यांना हाक मारून पाहू. अरे पेंद्या, अरे सुदामा.
चल र पेंद्या, चल र सुदाम्या, जाऊ कृष्ण देवांच्या हाकेला. चल र पेंद्या, चल र सुदाम्या, जाऊ कृष्ण देवांच्या हाकेला. का पेंद्या सुदामाला त्या गोकुळच्या गवळणी अडवायला? का बोलावलं पेंद्या सुदामाला त्या गोकुळच्या गवळणी अडवायला? का बोलावलं पेंद्या सुदामाला त्या गोकुळच्या गवळणी अडवायला? का बोलावलं पेंद्या सुदामाला त्या गोकुळच्या गवळणी अडवायला? कृष्ण देवांची घेऊया भेट, गवळणी अडवाया जाऊया थेट. गवळणी अडवाया जाऊया थेट, गवळणी अडवाया जाऊया थेट. घेऊ पोरींची गाठ भेट, सोडायची नाही गड्या त्यांची रपाट. सोडायची नाही गड्या त्यांची रपाट, सोडायची नाही गड्या त्यांची रपाट. ऐकलं तर खरं नाही तर फोडू घागर, ऐकलं तर खरं नाही तर फोडू घागर, अडवून त्या वाटेला. का बोलवलं पेंद्या सुदामाला त्या गोकुळच्या गवळणी अडवायला? का बोलवलं पेंद्या सुदामाला त्या गोकुळच्या गवळणी अडवायला? चल र पेंद्या चल र सुदाम्या जाऊ कृष्ण देवांचा हाकेला. चल र पेंद्या चल र सुदाम्या जाऊ कृष्ण देवांचा हाकेला. का बोलवलं पेंद्या सुदामाला त्या गोकुळच्या गवळणी अडवायला? का बोलवलं पेंद्या सुदामाला त्या गोकुळच्या गवळणी अडवायला? का बोलवलं पेंद्या सुदामाला त्या गोकुळच्या गवळणी अडवायला? का बोलवलं पेंद्या सुदामाला त्या गोकुळच्या गवळणी अडवायला?
आशीर्वाद.
ते काय बोलवण्याचं कारण?
तुम्हाला एक मोठी कामगिरी सांगायची आहे.
ती कोणती देवा?
ते कोणते देवा?
360 गोपिका थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालले आहे. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची कामगिरी मी तुम्हाला देत आहे.
ठीक आहे देवा.
चला, येतो मी.
काय सुदामा, देवाने आपल्याला कोणती कामगिरी सांगितली रे?
बोल. अरे 360 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी निघालाय. त्यांचा रस्ता प्रतिबंध करायला सांगितलाय. तुला जमते?
मला तर बाबा मुळीच जमणार नाही. तुला जमणार आहे का?
<laughs> अरे तुला नाही जमत मग मला तरी कशी जमणार?
मग आता हे काम करणार कोण?
बघ, एक आपला विश्वासातला एक माणूस आहे,
आपल्या विश्वासातला माणूस कोण रे?
आपला साथीदार. अरे वाकड्या,
कोण तो असा आहे तो?
अरे असा हा.
हा, मग बोलव त्याला बघू.
मार आवाज दे तू बघ.
आता बघा आवाज येतो.
अरे वाकड्या वाकड्या वाकड्या. ए बारशा, तू जेवलास ना?
काय रे, एवढासा घास घेतला
एक मिनिट. ए वाकड्या,
आणि तू का आता खाल्लंस?
अरे ए वाकड्या रे वाकड्या. ए मला वाटतं हा संदेश नारकाच्या जांबीत गेलेला दिसतोय.
नक्कीच त्यांच्याकडे कशी म्हणतात, आता ते बारसं होतं ना, मग त्याच्याकडे गडबड, मग जांबी काढायला कोण गेलंच नसेल, त्याला माहिती पडलं हा गेला असेल जांबीत.
अगदी मस्त अगदी जोर घेतलं.
बघ एकदा मोठ्याने हाक मारून बघ. अरे वाकड्या, हाय हाय, त्यांच्याच बागेत
त्यांच्याच बागेत कोपऱ्यावर आहे बघ.
बघूया कुठून येतोय आता.
ए वाकड्या वाकड्या.
आलो रे आलो
अरे या लवकर लवकर ये.
आलो आलो.
हा.
हाती काठी खांद्या घोंगडी, घालतो पायान लंगडी. हाती काठी खांद्या घोंगडी, घालतो पायान लंगडी. गाई राखी तो राणी वनी, मी कृष्ण देवांचा सवंगडी. गाई राखी तो राणी वनी, मी कृष्ण देवांचा सवंगडी. माझी चुकली कपिला गायर, ती शोधून सापडत नायर. ती शोधून सापडत नायर, ती शोधून सापडत नायर. तिच्या मागून चालवत नायर, पेंद्या दुखतो हा माझा पायर. गाय रंगान तांबडी, तिची उभी आहे शिंगडी. गाय रंगान तांबडी, तिची उभी आहे शिंगडी. हाती काठी खांद्या घोंगडी, घालतो पायान लंगडी. हाती काठी खांद्या घोंगडी, घालतो पायान लंगडी.
दमलो रे, दमलो रे पोलानो, दमलो.
जमला.
साफ साफ विकाल झाला.
हा विकास.
काय सांगू तुम्हाला.
हा, अरे विकी गेला होतास कुठे रे?
अरे तर तिकडे वर.
वर? कुठं वर?
अरे बालसा होता बालसा.
कोणाकडं?
अरे संदेश संदेश कोणता?
संदेश कारकर.
संदेश नारकर.
अरे काय सांगू पोरानू, गोली दाल भात आणि नुसता भाजी मलपली आहे आणि त्या काय लोणच्याची फॉल मारला नाही.
हा, ही दाल, एवढा भात,
आहा!
कशी?
अरे खाल्ला त्यांचा घुगल्या सगळ्या घेतल्या आणि त्यांच्या दाबून गेलो.
हा हा, काही बोललो मी याला.
जवल्या आणल्या.
अरे त्यांचंच खाल्लंस आणि त्यांच्याच जामीत गेला.
त्यातने मी आधीच म्हटलं मला जरासा दुधल्या द्या.
दुधल्या दुधल्या रे घुगऱ्या असते.
दुधल्या, अरे दुधल्या, अरे माझ्या भाषा त्यातली भीत पोपली ना.
अरे घुगऱ्या घुगऱ्या बोबड्या ना, तुझी भाषाच कसली.
बोबड्या
अरे दुधल्या जावा दिला नाही काय गेलो
नाही दिला नाही. अरे संपले असतील मग.
बाजूला बाजूला.
मग एवढा भात खाल्ला, एवढी डाळ खाल्ली, मग तुला काय एवढा देणार?
अरे भात लावू दे बाजूला.
हा?
अरे हा गुलाब तो इथं लपलाय.
अरे
अरे काय सांगू,
कोण कोण रे?
अरे या आताच ना इकडं आलेला आहे.
मग
अरे ह्याचा फलच्या पाल्ला नाही बायकोन काय सांगू.
काय बोलतोस काय?
अरे मग
हा तुला ओळखतो?
कोण बोलत तो तसा नाही म्हणते त्या विचार.
हा मग कसा नाही ओळखीत?
अरे माझ्या नागाने हात पहिला कुत्रीला लाटायला.
काय बोलतोस काय?
अरे आता आलो, तुम्ही आवाज दिलं, वल्ला आलो, आता माता आलो.
काय झालं काय? हा हा
ह्या गुलामाचा झल तिथं लागतं फंताजवळ
होय.
उतरणार ना?
उठला ना.
हा,
अरे ह्याच्या घरात ना नुसती भांडीत खलबाले, खलबाल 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 खलबाल
काय भूकंप बिकंप झाला होता की काय?
मग
म्हणून गेलो. काय हो वहिनी नु काय चालता? वहिनी काय नित्ता लुवाय लागली ह्याचा.
काय बोलतोस?
तुला म्हण काय करायला माहिती आहे?
काय केलं?
रात्री जेवला झोपला, सकाळी भांडी नाही घातला.
हा हा, काय बोलतो
अरे दररोज त्याची ड्युटी आहे सकाळची भांडी घासायची.
असं?
आणि ते वाजवता तो कातिया ते ह्याच्या कातिया हो.
हा मग
अरे गुलामा बायकोच्या टिपल्या आणला रे त्या
हा
अरे त्यानंच त्याचा मालिक तर त्याला आज बोल काय सांगू तू मग.
असं असं हा
आणि ह्या इथं बसलाय. अरे बाबा जा भांडी घातलं गाव किती होती बायको मारली
मालील मालील आता भांडी आपटला नाही, संध्याकाळी टिपऱ्या घाली.
मग अरे ता जाऊ,
त्याला आपटील.
अरे ता तर झाला.
हा मग?
हा गुलाम टोपीवाला त्याच त्याच्याकडे बघून हसतो.
हा
मगाचपासून मी तिकडनं बघतोय त्या मगाचपासून असंच बोलत येतं इकलं असं जसा इकडं माणसा बदलली त्यात पलटा घेतला तो.
हा
काय गुलामा तू सांगायचं जांभी वल्ल.
म्हणजे म्हणजे तू जांभीवर बघत होतास? हा
अरे हा पप्प्या बघ खच्चा काय गुलामा तू पण त्यातला बघा, पण आता बघितलं तर आता बघ मान कधी खाली जायला लागली आहे. अरे काय सांगू,
मग
हा हा येत नाही हा पण.
तुदुम तुदुम
अरे दुदुम दुदुम नव, याची बायको आलेली आहे बा. येत नव्हता.
आले.
अरे ता येत नव्हता, घरात जाऊन सांगेल कोणा साधा शिमटाचा दाना नाही बनवलेला आला ऐकलं.
मग हा हो असं झालं
अरे काय सांगू तू, त्यात बाबा काय बोलणार नाही.
नाही का मारल तुला?
उद्या तिकडे फाट्यावर घातून मारायला मिळाला मला. काय
घाबरला?
घाबरलो?
मग
अरे त्यात घाबरलोच नाही मी.
मग
त्या ती बोटा कधी फिरतात बघ इकडं.
बघितलंस ना?
तीच बोटा खैन घालून खै फिरविल कोणा माहीत.
तुझा भरोसा नाही का?
नाही बाय
आणि ह्याच्या नादाला लागायचा नाही.
नाही. ते हजार लपली हो, तुला माहिती मग सांगतो काय म्हणतो.
ए बोटावर काम.
म्हणजे हा बोटावर का?
अरे बोटावर काम पण बोट झाले लावला तू काय सांगतो आता तू? अरे ता जाऊ दे गुलामानू. अरे आला तो आलो, एवढा इकडं तिकडं आलो, दादा पाणी पण पाजला नाही. नाही
आता आम्ही काय पाणी घेऊन फिरतोय?
का मात सांगतो तुम्हाला समजाय पाहिजे, जाणता म्हातारा माणूस आलाय.
मग कोणा सांगू?
अरे आम्हीच नाही पाणी पियालोय.
चालू.
ता जाऊ दे, मी काय म्हणतो, अरे आता एवढा धावत आलो, तुला गल्ला काय तर सांगितलं होत नाही.
हा काय का सांगितल्यावर तू आल्यावर नुसता एवढा मोठा रामायण काढला, इकडपासनं तिकडपासनं पुढपासनं सगळ्यांची मागणी
आम्हाला वेळ तरी दिलास काय सांगायला?
अरे जा,
बोलायला.
अरे पण मी बोलतो पॉईंट तिलाच बोलतो. विचार त्यात भांडी घालतो का नाही, त्याच विचार किंमत होता काय, आणि त्याच विचार त्याचं डोलं कसं फुटलं होतं मग बंद होतं. बापी हसू नको, थांब झाल्यावर तुझा पण समजेल. चला थांब बघतोय मी. हा काय रे, काय म्हणता मा,
अरे तुला आम्ही घाई घाईने बोलवल्याचं कारण तुला माहिती आहे का?
काय म्हणतो?
त्याला कारणच माहित नाही.
मात आता मात बोलवला चालला कशा बोलवला काय बोलवलं कोणच माहिती.
अरे आपल्याला कृष्णदेवाने एक कामगिरी सांगितली.
थांब सांगितलं ना थांब.
हा
अरे ये ताती, अरे ये
काय रे हा प्रकार काय?
अरे काली मिली आहे का? काली मिली
हा काळी वाचतोय.
अरे काळी मिरी?
बाबू तुझ्या घरात काली मिली आहे, आहे उचलून ये पटकन.
अरे काली मिरी नाही रे,
अरे काळी मिरी
आता हा काय म्हणाला? काली मिरी.
कामगिरी कामगिरी.
अरे ताल का?
हा पाय वाकडा झाला ना.
अरे त्या बोंडाचा लस गेला आता काय ना काय काय ले काम.
ठीक आहे, आता नीट ऐक, आता नीट ऐक.
हा हा चांगला इकडचा आता बोंडा गेलाय.
हा कान चांगला आहे ना का तिकडचा चांगला आहे?
हा आता ये चांगला.
आता तो सांग.
अरे आपल्याला कृष्णदेवाने एक कामगिरी सांगितली आहे.
काय रे
360 गोपिकांचा मेळा.
कधी
अरे मेळा रे मेळा.
अरे ऐकून तर घे. आता तू बोलला तिकडचा कान शाबूत आहे म्हणून मी त्याला सांगितलं सांग म्हणून.
तू काय मग मेला नाही म्हणाला आता ऐकतान का?
अरे आईच्याने मेळा नाही म्हणाल, मेळा म्हणाल रे मेळा.
मेला मेला भरपूर त्यांनी.
हा, थाटमाट करून मथुरीच्या बाजारी चाललाय.
हा त्याचा काय झाला? अरे जाऊ दे तिच्या आईला, माझ्या बाबांचं काही गेला रे तो.
ए?
अरे तुझ्या बापाचा नाही, माझ्या बापाचा, आपल्या देवाचा ना.
अरे आपल्याच बापाचं जातंय.
काय म्हणतोय?
मग
अरे मग आपला काय का त्यांचा करायचं काय ना
अरे 360 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरीच्या बाजारी निघालाय.
कधी
त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे.
काय म्हणतोय?
मग
त्या आहेत काय
होय, जरा नजर फिरव, दिसतील दिसतील बघ.
ते आता बघू आपण वाटेवर जाऊ.
मी काय म्हणतो, त्या वाटेत केला रे मग लपूया काय?
लपूया लपूया. लप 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 लप.
अरे लपतं थंय लपतं तुला मार पातळ.